मनोज पाटील जरांगे यांचे वादळ मुंबईकडे रवाना होत आहे. मनोज जरांगे यांची हजारो कार्यकर्त्यांसह कूच. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी साडेचार महिन्यापासून Manoj jarange patil Antarwali sarathi येथे आंदोलन करत आहेत. दरम्यान सरकारला दोन वेळा मुदत देऊनही ठोस निर्णय झाला नाही. त्यामुळे आता मुंबईत उपोषण करण्यासाठी जरांगे यांच्या नेतृत्वाखाली शनिवारी तारीख वीस हजारो समाजबांधव अंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघाले आहेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगे यांनी Antarwali sarathi येथे एकोणतीस ऑगस्टपासून बेमुदत उपोषण सुरू केले होते. दरम्यान पोलीस आंदोलक यांच्यात झालेल्या धुमचक्रीनंतर या आंदोलनाला राज्यातून मोठा पाठिंबा मिळाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्रिमंडळाचे शिष्टमंडळ आणि राज्य शासनाच्या कायदेतज्ज्ञांशी चर्चा केल्यानंतर जरांगे यांनी शासनाला दोन वेळा मुदतवाढ दिली, पण मराठा आरक्षणाचा ठोस निर्णय झाला नाही. त्यामुळे जरांगे यांनी जाहीर केल्याप्रमाणे शनिवारी अंतरवाली सराटी इथून मुंबईसाठी रवाना झाले. सकाळी अकराच्या सुमारास पदयात्रेला प्रारंभ झाला. संख्येत वाढ होत आहे. अंतरवालीत हजारो समाजबांधव हाती भगवे झेंडे, गळ्यात भगवे रुमाल, डोक्यात टोप्या घालून चालत चालत होते. ठिकठिकाणी जरांगे यांचे महिलांनी औक्षण केले. पुढे गावोगावी यात आणखी भर पडली गेली. पदयात्रेत सहभागींनी जोरदार घोषणाबाजी करत मराठा आरक्षणासाठी त्या ठिकाणी घोषणा देत आहेत. तर मुंबईला निघालेल्या यात्रेचे ठिकठिकाणी स्वागत होताना दिसत आहे. अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने निघालेल्या Manoj jarange patil यांच्यासह त्यांच्यासोबत सहभागी झालेल्या समाजबांधवाचे शनिवारी तारीख वीस ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी मनोज जरांगे यांचे औक्षण केले. शिवाय वडीगोद्री ते शहागड दरम्यान जागोजागी चहा, पाणी, फराळाची आणि जेवणाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. Antarwali sarathi येथून मुंबईच्या दिशेने मराठा समाजबांधव आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगेंसोबत निघत आहेत.